H M Ghatmatha news.
भोसे गावाजवळ स्विफ्टकार व मोटरसायकल यांची समोरासमोर धडक झाल्याने दोघे गंभीर जखमी. मोटरसायकल उलट दिशेने वेगाने जात असल्याने अपघात. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर भोसे तालुका मिरज गावच्या हद्दीत स्विफ्टकार व मोटरसायकल यांच्यात समोरासमोर झालेल्या धडकेत दोघेजण जखमी झाले आहेत. मोटरसायकलीवरील चालक याने उलट दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या स्विफ्ट कारला धडक मारल्याने सदरची घटना मंगळवारी घडली. या अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. मंगळवारी निनाद नागनाथ सोनकवडे, वय वर्ष बेचाळीस, राहणार पुणे, हे आपल्या कुटुंबासमवेत गाडी क्रमांक एम एस तेरा ए सी चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तरमधून सोलापूर ते हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असा प्रवास करीत होते. भोसे फाटा येथील ब्रिजवरून उलट दिशेने समोरून भरधाव वेगाने येणारी मोटरसायकल क्रमांक ए पी तेरा आर त्रेसष्ट पंचवीसवरील दोघे जखमी झाले आहेत. त्यांची नावे समजू शकली नाहीत. अपघातस्थळी तातडीने नॅशनल हायवेवरील पोलिसांनी धाव घेऊन अपघातग्रस्तांना तातडीने मदत केली. जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
H M Ghatmatha news.